नेवासा येथे बांधकाम कारागीर ठेकेदार संघटना आणि इंजिनियर असोसिएशन नेवासा तालुका यांच्या संयुक्त विद्यमानं भगवान विश्वकर्मा जयंतीच्या निमित्तानं सवाद्य प्रतिमा मिरवणूक काढण्यात आली आहे. विविध धार्मिक कार्यक्रमांनी भक्तिमय वातावरणात जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी जगद्गुरू रामायणगिरी महाराज आश्रमाचे प्रमुख उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या हस्ते भगवान विश्वकर्मा महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर सजवलेल्या वाहनामधनं भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेचे नेवासा शहरामधनं वाजत गाजत तोफांची सलामी देत मिरवणूक काढण्यात आली आहे. याप्रसंगी सचिन महाराज पवार यांचे भगवान विश्वकर्मा अवतार कार्य यावरती प्रवचन झाले. भाविकांना दिवसभर महाप्रसादाचं वाटप या प्रसंगी करण्यात आलं. आमदार शंकरराव गडाख, आशा मुरकुटे यासह अनेक नेते मंडळींनी या ठिकाणी भेट देऊन दर्शन घेतलंय. विश्वकर्मा जयंतीनिमित्त मंदिरावरती विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.